आणि पावसचा तिसरा दिवस आहे आणि आज मेन म्हणजे आम्ही आज मी फर्स्ट टाईम जातो आहे kanakavali साईडला, प्रवीणच्या घरी चाललो आहे. तिसरा दिवस आज आम्ही बाहेर एन्जॉय करणार आहे, कारण बहुतेक आम्ही पावस वगैरे रत्नागिरी भरपूर फिरलो. आता यावेळेस जातो आहे kanakavali देवगड साईडला. आणि आजचा आमचा प्रवास असणार आहे हा कमीत कमी दोन तासाच्या नंतर आम्ही त्या घरी पोचू. त्याच्या आधी आडिवऱ्याला नाश्ता करू आणि मग निघू. चला तर मित्रांनो, आज सफर भटकंतीला पुन्हा एकदा. कटवडा खायला आलेत. सकाळचा नाश्ता आमच्याकडे आडिवरेलाच. प्रवीण भाऊ आता वडा येईल तेव्हा दाखवतो कटवडा. आणि मस्त आस्वाद घेणार आहे. आडिवऱ्याचा कटवडा फुल फेमस आहे. आम्ही नेहमी इथे येऊन नाश्ता करतो. राजू, तू पण ह्याच रस्त्याने जातो ना नेहमी?
आपण काय असलं काय जातो, थांबत नाही. खाली महाकालीच्या पाया पडलं की चालू.
अच्छा, देवीच्या पायापडून निघायचं. आडिवऱ्याला आलो आणि हॉटेल स्वागतमध्ये आम्ही मस्त नाश्ता केला होता वडापावचा. आणि आडिवऱ्याच्या मंदिरात जा बाहेरूनच पाय पडलो, कारण दरवेळेला आम्ही जातो, प्रत्येक वेळेला मी ब्लॉग टाकतो. माघी गणेश जयंतीनिमित्त कोकणात देखील गणपती आणला जातोय. बघा, हा देखील गणपती इथे माघी गणेश जयंतीतला गणपती उत्सव मूर्तीचं आगमन होत आहे. एक तारखेला उद्या गणपती जयंती आहे. माघी गणेश जयंतीचा
कसं करण्यापेक्षा ना पूर्ण हॉलच असा आडवाच घ्यायचा आणि हॉलच्या मागच्या
आडिवऱ्याचं महाकाली मंदिर मागे एक्सप्लोअर केलं होतं.
असं म्हणतो मी, म्हणजे हॉल असा आडवा दिसला ना लांबचे लांब.
आडिवऱ्याच्या महाकाली मंदिराला धावती भेट देऊन आम्ही पुन्हा आता प्रवीणच्या घराकडे निघालोय. मस्त नाश्ता झाला हॉटेल स्वागतमध्ये. छानसा असा कटवडा मिळतो या हॉटेलला, नक्की भेट द्या. आणि आता तिथून वडापाव घेतले, ते पण फेमस आहेत का रे प्रवीण?
हो मग मस्त आहे कटवडा त्यापेक्षा छान असतो.
हो ना, कटवडा, मजा आली पण खायला. छान असतं हॉटेल स्वागतचं. आणि हा इथे फेमस वडापाववाला इथे, हा बघा, हा आडिवरे महाकाली मंदिरच्या समोर मेन एंट्रन्स मंदिराचं हे इथून आहे ॲक्च्युली.
भजी पण होती,
हे बघा, दरवेळेला आम्ही भेट देतो म्हणून यावेळेस धावती भेट देऊन निघालोय. जैतापूर रोडला आम्ही आहोत आता. नाट्याला आलोय, नाटा. आता नाट्यावरून नाट्याला खाडी आहे ही बघा. आता जैतापूरला पोहोचू.
विशिष्ट इथे आम्ही लाडू घ्यायला नेहमी येतो.
ती गाडी लावली तिकडे जा ना.
कोंबेगाव इथे या एक दुकान आहे, छोटंसं दुकान आहे किराणाचं, पण तिथे लाडू मिळतात मेथीचे.
एक बाजार आहे इकडे.
ते दुकान, त्या दुकानात लाडू मिळतात.
आणि मला भिडं पण भेटेल. हा भेटेल ना, का नाही भेटणार? मला भिडं पाहिजे.
आणि वाटतं मार्केट भरलं आहे बहुतेक. कोंबे वडाच्या झाडाच्या पुढे समोर आलात, कॉर्नरला दुकान आहे. गावचा आठवड्याचा बाजार आहे. कुठे रे? तिकडे ना. आणि आपण मार्केट पाहिलं आहे, गो जो बाजार भरतो प्रत्येक गावात एक वार असतो आणि तो बा बाजार भरतो तसा इथे बाजार भरला आहे. कांदे बटाटेपासून धान्यांपासून सगळं मिळतं. असा हा गावचा बाजार आहे. आठवड्याचं मार्केट. काय पाहिजे बघ. आणि छान म्हणजे प्रत्येक गावात असा एक आठवड्याचा बाजार भरतो. आणि या दुकानातून आम्ही नेहमी लाडू घेतो आणि पुन्हा एकदा लाडू घ्यायला टेस्ट चांगली असते, गावचे लाडू मस्त छानसे. आणि आज वेगवेगळा बाजार भरला आहे. किती मला पण
दोनशे आहेत का?
क्वांटिटी दोनशे सांगितलं, अवेलेबल आहेत काय माहीत नाही, बघूया मिळत आहेत काय. पन्नास पन्नास बोल दोनशे. ठीक आहे, मिळाले तर चांगली गोष्ट आहे, तकदीर आहे आमचं लाडूचं. पुढचं गाव आहे पडवे. कोंब्याच्या पुढे आता पडवे. गाय वेले असेल तर खरवस मिळेल ना करुळा.
करू ना, इकडे गाई खूप आहेत.
आरतीची मावशी आहे, मावशीकडे चाललो आहे करुळा.
काय बोलतो, खूप आहेत गाई.
हा,
त्याच्यानंतर या प्रवीणच्या गावी तर मुंबई गोवा हायवे आला.
पुढून तिकडून
लेफ्ट दाखव.
पणजी इकडे, मुंबई इकडे.
हा
राईट राईट
आम्ही आता मुंबई गोवा हायवेला आलोय ना, मुंबई गोवा हायवे ना.
पुढून राईट.
हा,
हा
हे मस्त झालंय.
हा
हे गाव कोणतं आहे?
हा, ते
हातिवले. तेच
हम्म.
हातिवले म्हणतात, हातिवले
हातिवले, हातिवले, हातिवले गाव.
हम्म.
मुंबई गोवा हायवेला हातिवलेला बाहेर निघतो म्हणजे हा रस्ता आपला, बरोबर.
हा.
आता डायरेक्ट आम्ही चाललो आहोत कणकवलीच्या दिशेने. हातिवले गावातून बाहेर पडलो.
हो हो बघू मी.
हे काय बोर्ड आहे?
हम्म.
पंजिम पन्नास खारेपाटण.
kanakavali पन्नास. म्हणजे इथून हातिवले गावात बाहेर पडलो आणि मुंबई गोवा एक्सप्रेस हायवे जो जॉईन केला आम्ही, नवीन झाला आहे, सुपर मस्त बनला इथे रस्ता, टेन्शन नाही.
आज भारी झाला रस्ता. हा हा रस्ता गोव्यापर्यंत मस्त झाला.
आणि kanakavali अजून इथून पन्नास किलोमीटर आहे. पन्नास किलोमीटर kanakavali, खारेपाटण थोडा पुढे, त्याच्या पुढे kanakavali. आणि मी माझ्या लाईफमध्ये फर्स्ट टाइम या रस्त्यावर आलो आहे. मुंबई गोवा हायवे बोलतात, ह्या साईडला खूप छान झाला आणि खरोखर त्याचं प्रात्यक्षिक इथे बघायला मिळतंय. खूप छान झाला आहे रस्ता.
नांदगाव थिटा.
हा हा अच्छा अच्छा ओके.
अच्छा, म्हणजे हा नांदगाव थिटा रस्ता फोंड्याला जातो, फोंडा घाटला.
हा परत फोंडा घाटातून
हा हा
अच्छा
वर त्या ह्याला गगनगिरीला जातो, कोल्हापूरला.
अच्छा, ओके, कोल्हापूरला जातो. फोंडा घाट इकडं नाही म्हणजे.
हा
म्हणजे तो रोड डेंजर आहे.
अच्छा अच्छा ओके.
आम्ही ॲटलास करूळला येऊन पोचलो आम्ही.
इकडे इकडे घ्या लेफ्ट.
लेफ्टला घेऊ.
इकडे ना.
करूळ, करूळ
इथे लावलं ना आपण, इथे लावलं
हा,
ग्रामपंचायत
ना.
पुढे घेऊन
करूळ.
अशी घेऊन अशी दिवस टाकतो.
रिवर्स लावा. हा, रिवर्स लावा.
म्हणजे असं पण नाही का?
सुंदर वातावरण आहे आणि टिपिकल प्रॉपर गाव, खेडेगाव बोलतात ना तसं आहे. फुल झाडं, निसर्गाने बहरलेलं असं. ह्यांचं त्या मावशीचं घर हे आहे. हे करूळ, करूळ बोलायचं ना, ग्रामपंचायत करूळ. हे गाव आहे त्यांचं. हे मावशीची भेट झाली आहे आमची.
काकाचं काय काम नाही.
मग आपल्याला काय एवढं जायला तेवढं गाठ भेट झाली.
का- काकांचं भेट, मावशीची भेट झाली म्हणतो.
हा, किती दिवस येईन येईन बोललं तर आज आलो.
हो, ते उद्या.
हा, तसं म्हटलं तर चार साडेचार टन पर्यंत भात पिकवायचं.
बापरे,
<laughs> हा, भात एवढी
साडेचार टन भात, एवढी शेती आहे.
तेव्हा कुटुंब तेव्हा
शेती आहे माझी.
मग तरी पण किती आहे म्हणजे
कुटुंब पण मोठं होत असेल.
कुटुंब त्यावेळी कसं होतं, कुटुंब जरी लहान असलं तरी आम्ही माणसं मिळायची,
हा, अच्छा, हा, हो.
मजूर मिळायचे तेव्हा, आता नाही मिळत
मजूर मिळायचे.
मजूर म्हणजे आहे, तू मला मदत कर, मी तुला करतो असं.
तेव्हा.
नाही नाही, मजूर पण
अच्छा, नाही
मजूर पण होता.
मजुरीला पण माणसं पुष्कळ
मजुरी
अच्छा
यायची.
बरीच लोकं बोले ना, माझा मित्र पण आता तो बोलतो ना पियायला, तेच प्रॉब्लेम आहे त्याचा.
हा,
तो पहिला आम्ही भात वगैरे खूप घालायचो, आता नाही सध्या.
हो, माझ्याकडे एका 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 वेळेला वीस वीस बावीस बावीस माणसं असायची मजुरीला.
अच्छा.
मग आता अजिबात शेती नाही करत काहीच.
नाही, करतो आम्ही आता करतो.
करता ना थोडाफार, थोडीफार भात वगैरे.
वर्षभर खायला तरी
आता आमच्या पुरतं.
आणि I think मला वाटतं कणकवलीमध्ये आता ऊस, ऊसाची लागवड पण करतात काय?
एवढं
हो, इकडे करायला सुरुवात केली, पण पाण्याची सोय पाहिजे तिथे,
अच्छा,
पाणी मुबलक आहे, त्यांना जमू शकेल.
त्यांना ते होतं.
चहा, कॉफी काय, सरबत काय घेणार?
काय एवढा नाश्ता आणलाय ना, बरं झाला. फरसाण बिस्किट आणि काय.
हा झाला हो.
आहे तिकडे
मग
आणि हे बघा,
भाऊ
परत त्यांची झाडलोट करायला पाहिजे.
पाहू शकता गोट्यामध्ये आय थिंक किती आहेत त्या टोटल, किती आहेत तरी?
सोळा लागायचे.
सोळा गाई आहे त्यांच्याकडे.
काय खायचं काम नाही.
बैल नाहीत ना तुमचे?
बैल नाही, बैल का बैल कमी केले, ट्रॅक्टर घेतला.
बैल नाही. अच्छा
कारण काय होतं, बैलांचं आमच्याकडे हे होत चालत नाही, चालत नाही म्हणजे एक महिना का महिना दीड महिना शेती ट्रॅक्टरने करतो आता.
अच्छा, म्हणजे शेती ट्रॅक्टर नाही करता, म्हणजे चांगली गोष्ट आहे, छान आहे. आणि हे बाकी व्यवसाय मस्त आहे, दुग्ध व्यवसाय तुमचा सुरू आहे आणि कुक्कुटपालन.
ट्रॅक्टर आहे माझ्याकडे, भात जोडणी मशीन.
तुम्ही तुम्ही काढता की
महाग आहे का ते?
काय
दूध बी काढत.
घी वगैरे नाही ना? दूध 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 विकता ना?
दूध करतो, दूध विकतो, दूध विकतो मी,
आता एवढ्या गाई म्हणजे दूध दूध म्हणजे तुमच्याकडे दुग्ध व्यवसाय, कुक्कुटपालन
चालू आहे.
मग ते दूध तुम्ही सेपरेट ठेवता की मिक्सच करता सगळं?
प्लस हे आहे. या.
नाही, मिक्स करून देतो. आता काय इथे कोण तसं प्रायव्हेट गिऱ्हाईक.
बरोबर.
नाही, बरं पडतं ना.
भात जोडणी मशीनने शेती करतात आता.
हो, ब- बा- जोडणी मशीनने करतो, लावणी फक्त आम्ही हाताने करतो.
अच्छा, जोडणी मशीनने करतात, ती मॅन्युअली हाताने करावी लागते, बरोबर. आणि कुक्कुटपालन म्हणजे हे कोंबड्या किती भरपूर किती पाच आहे, जास्त नाही.
कोंबड्या नाही, कोंबड्या पाच सहा आहेत ना. मध्ये पाळलेले आम्ही, दोघांनी मेल्यामुळे आम्ही आता कमी केले.
छान आहे. हे काय, हे पण कोंबड्याच आहेत ना?
कोंबडी
हो, कोंबड्या आहेत, छोट्या आहेत.
हा एक महिना झालेला. <laughs> किती गोंड्याच आहे एकदम. <laughs> छान आहे,
कोंबडी मस्त
मस्त घर आहे, मला आवडते प्रॉपर.
आहेतच. हा, साडे जास्त आहेत. आमच्याकडे बापरे, मग फार नाही धंदा आहे.
हा, बनवतात तरी काय बघूया की.
कॉफी बनवते मावशी. कौलारू घर आहे छानसं असं, मला खूप आवडतं हे कोकणातलं घर असं. हो, आम्ही आजी होती तेव्हा जायचो ना आजोळी, खूप आवडतं.
ते बघा ब्ल्यू फ्लेम,
मीरा
हा कुठे?
फ्लेम पण ब्ल्यू येतो.
अच्छा, ते गोबर गॅसचं ना, ब्लू फ्लेम आहे ना एकदम, निळी गॅस एकदम. हे बरं आहे नॅचरल, म्हणजे आपण म्हणजे नैसर्गिक काय संपणार नाही गोबर गॅस केल्यामुळे. आणि काकी मावशीने मस्त कॉफी बनवले.
कॉफी कॉफी बनवली.
चला या या कॉफीचा आस्वाद घेऊ आपण.
मीरावरचे भाटकर म्हणून मा- माझ्या ऑफिसला होते भाटकर.
चला.
फणस बिणस लागले माझ्या याला.
आणि हे देवघर आहे.
भाटकर माझ्या ऑफिसला होते. मी
गावाला प्रत्येक घरात देवघर सेपरेट असतं.
मीरावरच
हॉल, किचन, आपण जे प्रकार बघतो, हा अंगण मला खूप आवडलाय. या अंगणात बसून मस्त संध्याकाळ मस्त निघेल अशी आहे, खूप छान.
होतो मी राहायला याच्यावर होतो, तिच्या
हा एक नंबर. हा का कॉफी आणले ना?
चल पटपट. बस इथंच बस, इथेच पिऊ.
ए कॉफी घेऊन ये.
मस्त छान आहे.
कमी का करून घेतला?
नाही हो, आता जाऊन जेवायचं आहे.
या ना, घरचा दूध आहे. जेवला का खायला?
हम्म, घरच्या दुधाची कॉफी
हा, अरे जेवायचं असं जास्त नाही. नको नको, बदलली.
ही पण जास्तच आहे, भरपूर आहे बघा. नाही ना बाजू
भरून दिलंय, खूप आहे.
घर- घरचं दूध आहे आमच्या.
हो, गाई बघितल्या ना, सोळा गाई आहेत त्या, छान मस्त तुमची, चांगलं आहे. असंच आज प्रगती होते नाही.
मला वाटलं आता कधीच नाही गेली. मी म्हणून विचारलं, अरे खरंच भेटेल काय?
झाला, महिना झाला.
ते बोला महिना झाला.
आणि कणकवलीला फर्स्ट टाइम आलो मी,
नाही, आम्ही इथून मागू ना, पोटातून मागवला असता मी.
कणकवलीला करूळमध्ये आलो. आणि आता बोर बुरुंबावडा, आणि बुरुंबावडा तळ्या तळ्यात जायचंय.
बोल बाबा.
आज मस्त योग आला फिरण्याचा, कोकणात येऊन काहीतरी घरं फिरलोय. म्हणजे काय फणस काढते
मला बघितलं तो माणूस
भाजीसाठी.
ती पुसभाजी करतात ना.
हम्म हम्म
कापाय की बरं काय हा?
बर काय बर.
आणि तो ऑडिटर मग
हो बापा,
अरबपती गया. कोण मी तुम्हाला सांगतो, त्याची
तुला भेटून खूप आनंद आला मामा, तुम्हाला भेटून आनंद आलाय. पुन्हा एक भेट देऊ आम्ही, धावती भेट.
Thank you.
ही धा ही धावती भेट होती, नंतर येऊ, नक्की येऊ.
या ना.
पेंटा कुठे? पेंटाला फोन करतो.
चला, अशा करूळवरनं आता बुरुंबावड्याला जायचं आहे
पिंट्या पायाला मालवणाला
बोलतो की
प्रवीणच्या घरी, आणि तिथे मग आम्हाला जेवणाची वगैरे व्यवस्था आहे सगळे.
आजोबा आजारी होते ना.
इथे पण होती, पण आम्ही नको बोललो.
थांब एकदा थोडा.
घेतो घेतो, चला चला.
इकडे पुढे आमचं रामेश्वर मंदिर आहे.
पुढे कधी आलो राहायला, वस्ती करायला तर नक्की फिरू आपण गाव पूर्ण
हा या
हे मधुमंगेश कर्णिकांचं
नक्की.
मधुस मंगेश
गाव.
हे मधु कोणाचा?
लेखक,
मधु मंगेश कर्णिकचं गाव.
कर्णिक.
लेखक साहित्यिक.
हां हो हो माहिती आहे.
पद्मश्री.
आता आता पुरस्कार त्यांना
मधु मंगेश कर्णिक ना काय त्यांचं हे.
काल झाला ना परवा काय तरी.
नाही नाही आता मुख्यमंत्र्यांच्या हस्ते हा परत.
अच्छा ओके.
कर्णिक म्हणजे आपल्याकडे बामण
बामण, आपल्याकडे बामण.
हां, मधु मंगेश कर्णिक फेमस आहेत, सुप्रसिद्ध आहेत ते प्रश्न.
मासे हा, मासे खाणारे भर.
करूळ गाव, करूळ गाव.
बाहेरच पडून राहिला.
<laughs>
हे बघ, व्हिडिओ लागला गेलं आता तू युट्यूब वरती.
या या, तुमच्यासाठीच थांबलोय. <laughs>
काय मध्येच एकदम गडबड गडबड.
आम्ही पावसला आलेलो,
धावती भेट आहे,
हा
तर यांच्या ते बुरवाडा ना, ते आपण भेटलेलो, ते घर आहे ना.
हा
मी बोललो चल इकडे पण जाऊन येऊया. तर मी बोललो चल.
आम्ही सहा महिन्यांना एक रिचार्ज मारतो आम्ही तिकडे.
भेटून आनंद आला.
इकडे जेवायला या ना,
मस्त.
हा, होणार ना, नेक्स्ट टाइम करूया.
<laughs> चला होय, येतो.
चला भाऊ.
एक धावती भेट होती. नंतर नेक्स्ट टाइम यांना मावशीला बोललोय मी, पूर्ण फॅमिली तीन गाड्या येणार आहे.
तुम्ही आलात तर फोन करा.
या या ना.
एक एक
तीन गाड्या
कधी येताय ते सांगा.
नक्की
कशाला, एक
ऑलवेज
नक्की
पिटी भरून घेऊन या.
welcome.
होय की नाही आशिष?
एक एक रात्र वस्ती करणार इथे, एन्जॉय करणार आणि मग जाणार. <laughs>
कशाला, चार
एक रात्र.
एक रात्र नाही, चार दिवस या.
दिवस राहा, मजा करा, इकडे सगळं बघा.
चार दिवस या, तुम्हाला इकडे भरपूर फिरणार काय.
नक्की नक्की नक्की. <laughs> Thank you. चला येतो. गावाला झाला. आपण जो नांदगाव ठिकाणी गेलो तर चुकीचा थोडासा लॉंग कट आहे हा रस्ता, पण हा मस्त आहे. हा कुठून उतरलो आपण? हा काय माहिती आहे ठिकाण काय? नाही.
होंडा ठिकाण आहे.
होंडा तिटा उमरट उमरट
हे बघ,
हां, उमरट टिटा,
उमरट टिटा.
लक्षात ठेव, सांगताना काय ठेवणार.
उमरट टिटावरनं आतमध्ये लेफ्ट मारायचा आहे आपल्याला. हा मुंबई गोवा हायवे आणि इथून तळ्याला आतमध्ये जायचं आहे बुरुंग बावडाला. आणि थोडं काहीतरी खायला घेण्यासाठी उतरला आहे आपण. आता कासाडे ठिटाला आहोत आणि कासाडे ठिटाला आपण थोडंसं खरेदी करतो आहे. कासाडे ठिटा हा मुंबई गोवा हायवे वरून चालला आहे आणि आपण खाली आलो आणि इकडनं तरायला जाणार आहे.
सरळ मार.
ठिटावरनं तो हा रस्ता जातो तो तरायला जातो.
पुढे पुढचा
बुरुंग बुरुंग बावडा.
इकडे किती किलोमीटर आहे?
इथून आम्हाला सहा सात किलोमीटर.
विजयदुर्ग किल्ला या साईडला आहे ना?
हम्म.
अच्छा, म्हणजे हा विजयदुर्ग किल्ल्याचा रस्ता.
तिकडून एक आहे ना आम्हाला मार्ग.
इथून हा रस्ता डायरेक्ट देवगडला, देवगडला.
नाक्यात जाऊन काय? अच्छा, देवगडला ना?
तो बाबन पेट सीएनजी भरला बघ
हा, मग पडेल कॅन्टीन येते.
हां.
त्याच्या माग.
आणि बुरुम बावड्याला येऊन पोचलो आहे प्रवीणच्या घरी. छान खेडेगाव आहे, कोकणातलं घर आहे जुनं पण छानसं असं कलर सॉलिड आहे त्याचा. आणि हे घर आहे, घरात ऑलरेडी रांगोळी काढलेली आहे, पायऱ्या, स्टेप्स, तीन चार कलर आहे. वाव, हॉल पण छान आहे.
आंबेली.
अच्छा, आजोबांचा फोटो आहे एकोणीसशे अडतीसचा, खूप जुना आहे बघा. असे फोटो फार क्वचित म्हणजे बोलतात ना, खूप मुश्किलीने मिळतात पाहायला.
शाळेतून शाळेत लिव्हिंग सर्टिफिकेट लागतो ना.
तुमच्याकडे ह्या पट्ट्यामध्ये गणपतीला म्हणजे आ- बघा चिपळूणमध्ये बाळा डान्स वगैरे असतो, तुमच्याकडे भजनचा प्रकार जास्त असतो ना? भजन, कारण माझा मित्र या पट्ट्यात राहतो ना, तो सांगतो आमच्या हा भजनाचा प्रकार असतो, भजन जास्त असतं. बरोबर बरोबर. अच्छा, हे प्रत्येक गा म्हणजे गावाला देवघर सपरेट असतं. अच्छा, यांचं पण देवघर सपरेट आहे. छान. मी शूट करतोय प्रवीणच्या घरातलं. थोडंसं. हा माळा आहे ना, पोटमाळा ठेवलाय. हा एक.
हा एक रूम आहे संदीपचा.
अच्छा, संदीपचा रूम आहे. मोठा आहे खूप.
हो, एन टाईप आहे.
हो. हा किचन, स्वयंपाकघर, स्वयंपाकघर. नमस्कार.
ही संदीपची मिसेस, ही आता राजीवची मिसेस.
<laughs> नमस्कार नमस्कार.
संदीपला ओळखतात ना तुम्ही?
हा का संदीपला ओळखतो. नमस्कार. आणि हे हे काय आहे?
ही अशी जा जाळण्याची खोली.
अच्छा, अडगळीची. हा, म्हणजे आपण त्याला अडगळीची खोली बोलतो ते.
पहिलं जातळ बरं ते कुटायला वगैरे इथे होतं.
समजलं समजलं. स्टोर रूम, स्टोरेज.
हा, त्यानंतर स्टोरेज.
आणि हे काय बॅक परसावन.
ही माती. हा,
वाव, हे सॉलिड आहे ते बॅक साईड.
त्यात चक्की टाकली आहे.
ही घरघंटी हम्म, म्हणून ते पत्रे लावले.
ते पीठ, हा पीठ पीठ होतं ना,
ओके. वाव,
इथे कमोड एक टाकलाय. समोर जुना संडास आहे,
हे आपलं माडपणसारखंच बॅक साईड आहे रे पूर्ण, आहे ना?
पण पूर्ण असं डीप आहे.
डीप आहे ते ना?
आणि परत तिकडे वर चाललं की नार्वेकरवाडी.
कुठे वर नार्वेकरवाडी.
हा, ते ह्याला.
अच्छा, आणि हे काय, हे डीप आहे रे, खूपच डीप आहे म्हणजे.
हा, डीप आहे, खाली व्हाळ आहे.
अच्छा, वाळ आहे काय? मग पावसात भरत असेल ना पूर्ण?
हा, तसंच तिकडे पण अशीच आहे, टॉप आहे. परत खाली गेलं, वर चढलं की तिकडे बांदिवडेकरवाडी.
अच्छा, बांदिवडेकरवाडी, बांदिवडेकर, नार्वेकर आणि हे तुमचे पाटणकर आणि दुधवडकर.
बांदिवडेकर, नार्वेकर, दुधवडकर.
वा, छान आहे.
हे एक कलम धरतं, त्याच्या पुढे एक ते धरतं आणि दरवाजाच्या पुढे ते
तीन कलम आता
कसं हे आलंय बघ.
मस्त आहे रे.
मोहर चांगला.
मस्त इकडे संध्याकाळी बसला
आम्ही कौ मेन सगळ्यात मुख्य कौलारू घर आहे, खूप छान आहे.
वडिलांनी बांधलं ते Seventy nine.
ओके. आज गणेश जयंती आहे म्हणून व्हेज आहे, नाही तर नॉनव्हेज केलं असतं, पण छान आहे, व्हेजच पाहिजे आपल्याला. व्हेज खाऊन खाऊन कंटाळा. जेव राजू, बस ये प्रवीण.
नाही, इथे बस. एक प्लेट घे त्यांना.
श्लोक बोलायचा, मंत्र बोलायचा. चालेल, चला
चला. बाटल्या आहे पाण्याच्या.
चला निघतो.
होय, चला या.
भेटून आनंद आला तुम्हाला, छान वाटलं, जेवण छान होतं.
धन्यवाद, धन्यवाद.
आणि <laughs> संदीप कुठे?
गाडी सोबत होतो.
इकडे आहे का? चला येतो, धन्यवाद, जेवण छान होतं.
पूजे टायमिंगला काढलेले रांगोळी.
<laughs> पु- अच्छा, ओके.
ही माझी मिसेस आहे पाठीमागे. ही लाडकी ही माझी मुलगी.
ओळख करून दिली. ही बी स्पोर्ट्स गर्ल आहे.
ही
हां, स्टेट लेवलचे बरेचसे मारलेत तिने
हा, ही मोठी मुलगी.
कुठले?
रनिंग बिनिंग आणि काय
हां, स्टेट लेवल आहे,
हो, स्टेट नाही, डिस्ट्रिक्ट,
डिस्ट्रिक्ट लेवल.
डिस्ट्रिक्टला असते.
तालुका, डिस्ट्रिक्ट.
ओके, अशीच प्रगती कर पुढे. हां, हा स्टेट लेवल काय नॅशनल लेवलला जा.
हा, अकरावीला आहे.
<laughs> चला, कोणत्या कॉलेजला जाते?
चला, होय, धन्यवाद. तळ्यात वांगडे.
चला जाते. चला, भेटू वहिनी, येतो पुन्हा येऊ.
चलो बाय.
<laughs> चला चला,
हा, या या.
या नियमाने या.
नक्की नक्की. चला, बाय.
होय का?
प्रवीणच्या बुरमुंड्यातून आता निघालो आम्ही. आता त्याच्या देवळात जरा दर्शन घेतो. ग्रामदेवता का कुलदेवता?
ग्रामदेव.
ग्रामदेवतेचं दर्शन घेणार प्रवीण. गांगेश्वर मंदिर, गांगेश्वर मंदिर.
गांगेश्वर.
आम्ही गांगेश्वर मंदिरला आलोय
जाऊन द्या.
बुरुंबावड्याच्या ग्रामदेवतेच्या दर्शनाला. सुंदर मंदिर आहे,
बैल बघतो.
सुंदर मंदिर आहे. मंदिराचं बांधकाम खूप छान आहे आणि कलरफुल असं कलर व्यवस्थित आहे. आणि एंट्रन्सलाच सुंदर स्टॅच्यू आहे. I think तुळस वृंदावन आहे. आतमध्ये आल्यानंतर आपण इथे पाहू शकता, प्रत्येक खांबावर एका देवाचा फोटो रंगवलेला आहे, चित्रित केला आहे. आणि गांगेश्वर म्हणजे साहजिकच आहे शंकराचं मंदिर. मी जिथे जिथे जातो तिथे शंकराचं मंदिर मला लाभते, शंकराचं दर्शन लाभते मला. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम. दिनांक एकोणीसशे सव्वीस मे एकोणीसशे बासष्ट रोजी पूर्ण झालेल्या गांगेश्वर मंदिराच्या जीर्णोद्धारासाठी एकोणीसशे बासष्टची ही देणगी झाली. सन एकोणीसशे एकसष्ट म्हणजे स्थापना, म्हणजे बुरंबावडे गा या गांगेश्वर मंदिराची स्थापना एकोणीसशे एकसष्टला झाली. लागेल.
म्हणजे सगळ्यांनी वर्गणी दहा रुपयेच होती.
हां, एकोणीसशे बासष्ट रोजी तुम्हाला माहिती आहे पैशाची किंमत होती खूप, म्हणजे पाचशे एक रुपयापासून दहा रुपयापासून वर्गणी, दहा रुपये म्हणजे तेव्हाचे खूप झाले असं I think.
आता नंतर पंचवीस रुपये, पंचवीस रुपये,
म्हणजे एकोणीसशे बासष्ट आमचा जन्म पण नव्हता तेव्हा, तेव्हाच आहे वर्गणी ही.
पंचवीस रुपये, पाच रुपये पण आहे.
आणि हे हे बघ, हे इथे जे आहेत
पाच रुपये पंचवीस पैसे.
हां, पाच रुपये पंचवीस पैसे बघा बघा आपण इथे पाहू शकता, पाच रुपये पंचवीस पैसे, दहा रुपये सुरुवात आहे. आणि ही जी आहे ती ही बघ, ही दहा हजार सहा हजार ही वेगळी, ही वेगळी आहे. आजूबाजूचा परिसर जंगलमय, एक नंबर सुंदर परिसर आणि छान मजा आली. बुरंबावडीच्या ग्रामदेवतेच्या मन गांगेश्वर मंदिराला भेट देऊन आता पुन्हा घराकडे निघालो.
नारळ खूप आलेत, नारळ काढतात. पुन्हा गेल्या वेळेला नारळ दाताचा प्रॉब्लेम झालेला आठवत असेल तुम्हाला, ब्लॉगमध्ये मी बोललो होतो. नारळ खाऊन खूप नारळ काढलेले आणि आज परत नारळ काढतोय आम्ही. आंबा डोक्यात पडेल. <laughs> आईला ते नारळ काढतोय, नारळ मामा काढले. आता चिकू काढतो. मुंबईला नारळ चिकू सगळं घेऊन जाणार आहे. आंबे नाही काढू शकत कारण आंबे राहू देत, मोठे झाले तर मिळतील. आलो तर मेला. चिकू खूप लागलेत, चिकू काढायचा आहे आता. इथे चिकू काढतो आम्ही. हे बघा चिकू, त्याचा चीक लागतो. काढलेत आणि अजून काढायचे आहेत, खूप आहेत चिकू. आता बघितला मी आता मोठा.
ते तिकडे खाय.
मस्त आम्ही संध्याकाळच्या वेळेला सूर्यास्त होतोय आणि गप्पा गोष्टी करत बसलेलो आहे मस्त छानसा असा. हो तिकडे सूर्य आणि आम्ही इकडे मस्त गप्पा टप्पा कोकणातल्या चर्चा चालू आहे. पावस दोन हजार पंचवीसची सुरुवात आणि आमचा आजचा म्हणजे वस्तीतला शेवटचा दिवस, उद्या परतीचा प्रवास.